हात हात खाली घे. ऐ, मी हात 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 कशाला लावतो इथं?
हात हात खाली काय मी घेणार.
हात कशाला लावतो? जास्त बोलू नको तू.
हात ते जाऊ दे, ऐक, पैसे आमचे.
तुला तर बघतो, तू छाती पकडली ना?
काय काय बघतो? पैसे कसे उचलले तू मग?
काय बघतो? छाती कशी काय पकडली तू?
ए, त्याला काय बोलू नको.
तुझा काय संबंध?
ए, ऐक ऐक, तू बस, तुला बसायला बोललो ना.
हा, दा- दादागिरी करू नका तुम्ही.
कशाची दादागिरी? बस.
दादागिरी करू नका तुम्ही. सोड. ए, मार मारलं का तू?
मी तुला शेवटचं सांगतो मी तुला.
मारलं का तू?
शेवट.
नाही दादा,
काय काय तुमचे कोणते?
आमचे पैसे, आमचे पैसे
आमचे आहेत, आमचे आहेत, आमचे पैसे आमचे पडले होते, खाली पडले.
काय संबंध तुमचे?
आमचे पडले होते.
कसे काय पडले?
पडले म्हणजे काय, आम्ही दाखवतो की आमच्याकडे पैसे आमचे पडले ते काय दोनशेचे नोट आहेत आमच्याकडे.
नाही नाही, मला सापडले. काय?
हे बघा, हे बघा आमचे
ए भाई,
अय
पैसे.
ए
अय, धक्का नको देऊ. काय
धक्का नको.
काय?
तुमचे?
ऐक ऐक, थांब थांब थांब
हमारे
काय प्रूफ आहे तुमचे पडले?
थांब.
काय प्रूफ आहे?
आमचे हे काय, आमचे नोट दाखवतो आम्ही.
नोट आहे म्हणजे?
हा, नोट नोट आहे म्हणजे आमचेच पैसे पडले.
नोट आहे म्हणजे? अय, हात सोडतो का तू?
आमचे पैसे पडलेले ते,
अरे आमचे
अय,
हात सोड.
पडले आम्ही सांगायला.
तसं
काय
आमचे पैसे पडलेले.
नसतंय.
कोणते? मा- मला काय माहिती तुमचे पडले.
ऐक भावा, मी तुला हे बघ हे बघ हे बघ मी तुला ऐक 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 ऐक
मला तिथं सापडले, घेतले मी. मला तिथं सापडले, घेतले मी.
होता ना.
ऐक, मी तुला एक सिंपल गोष्ट सांगतो.
काय?
पैसे आमचे होते.
कोणते पैसे तिथं पडलेले घेतले मी.
हे पैसे मग आमचे पैसेच पडले होते ना पैसे.
माझा काय संबंध? तुम्ही कधी पण बोलशा माझे पडले पैसे, मग त्याचा काय विषय?
हा, आमचे मग मी तेच सांगतोय ना भावा.
नाही नाही, माझे अय.
ऐक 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 ऐक
हमारे पैसे क्या लेके जा रहा है?
कोणते? ए, ते सोडतो का तू?
नहीं हमारे
सोडतो का?
क्या नहीं छोड़ेंगे.
अय, सोड बर का.
ऐक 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 ऐक, पैसे आमचे आहेत, मी आत्ताच सांगतो तुला, पैसे आमचे आहेत, पैसे देऊन टाक.
सोड. काय मग तेव्हाच उचलायचे ना, मग तेव्हाच उचलायचे ना.
आमचं लक्ष नव्हतं.
आता लक्ष गेलं ना, लक्ष नव्हतं आमचं.
लक्ष नव्हतं म्हणजे असं उचलल्यावरती लक्ष का तुमचं?
हा, बरं ऐक, किती?
काय नाही.
दोनशे रुपयाचे भाऊ भाऊ ऐक, दोनशे रुपयाचे पैसे देऊन टाक म्हणलं कशा भाऊ, आम्ही सांगतो ना बाबा.
काय काय आ, कोणते पैसे? ए बाबा, सरक, मला जाऊ दे. ए, धक्का बिक्का नको देऊ.
आमचे पैसे,
ए, सरक तू. कोण तू?
आमचे पैसे आहेत भाई. कोण तू म्हणजे? ए, कसे पडले मग?
छाती कशी काय पकडली तू?
तो पैसे कसे घेतले आमचे?
पैसे कोणते पैसे ते पडलेले तिथं मी उचलले मी.
आमचेच पडले, आमचे पैसे होते.
हा, मग ते आमचे इथे पैसे कोणाचे
उचलले मग, उचलले कसं काय
कोणते?
पडले होते?
करेक्ट.
आमच्या इथेच पैसे पडले होते ना.
काय प्रूफ आहे? काय प्रूफ आहे?
हा, पाय
ते नोट्स दाखवतात, नोट्स
काय प्रूफ आहे?
उचलले कोणापासून?
दाखवतात.
काय प्रूफ आहे? हे बघ किती, हे बघ, ही ही नोट बघ आणि ती नोट बघ. बघ बघ,
अरे बाबा, दाखवतो तुला नोटा.
अरे
ही नोट बघ, ती नोट बघ.
नोटा दाख, नोटा दाखवतो ना. हे बघ हे.
हे बघ कडक आहे, ही बघ कशी आहे बघ.
अरे ही पण कडकच आहे बाबा,
आमचे बाराशे रुपये
अरे
कडकच आहे नोट.
होते.
आमचे पैसे बाराशे
काय बाराशे?
बाराशे रुपये
रुपये.
मला नको ए,
होते.
बाराशे रुपये. ऐक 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 ऐक,
ए, कोणता पैसा?
पैसा आमचे पैसे आमच्या पायाकडे पडलेले होते ना आमचे पैसे.
ए, सरकच.
सुन सुन सुन, ऐक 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 ऐक, इकडे इकडे.
काय काय
मी काय सांगतो, उगीच भांडण दंड करायला नको. तू पण पुण्याचा, मी पण पुण्याचा आहे. ऐक ऐक, भांडण दंड करायला नको, पैसे दे.
काय काय सरक, चल जाऊ दे मला. काय काय ते पडलेले होते, मी घेतले.
ऐक ऐक, थांब थांब.
मला काय माहिती तुमचे पडलेले.
भाऊ, पैसे आमचे आहेत, जास्त हे नको.
कशावरून तुमचे?
ऐक, आवाज ऐक, आवाज वाढू नको.
कशावरून तुमचे? मला सांग. अय, आवाज तू पण वाढू नको, तू पण वाढू नको जास्त.
हा, कळलं का? हा, सांगतोय.
शा- हात हात खाली घे. अय, हात मी हात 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 कशाला लावतो इथं?
हात हात खाली काय मी घेणार.
हात कशाला लावतो? जास्त बोलू नको तू.
हात ते जाऊ दे, ऐक, पैसे आमचे आहेत.
तुला तर बघतो, तू छाती पकडली ना?
काय काय बघतो? पैसे कसे उचलले तू मग?
काय बघतो? छाती कशी काय पकडली तू?
ए, त्याला काय बोलू नको.
तुझा काय संबंध?
ए, ऐक ऐक, त्याला काय बोलू नको.
हा, काय बोलू नको?
ऐक, मी तुला मी बोलतोय बोलतोय ना. अ, नोट कोणाची होती?
तुमच्या तुमच्यासोबत मुली म्हणून मी तुमची रिस्पेक्ट करतोय.
मुलीचं काय नाही, बाजूला
अय,
नाही नाही, आमचं काही नाही एवढं.
हो थोडेसे. मी काय म्हणतो, पैसे आमच्या इथं पडले होते, पैसे आमचे.
काय संबंध?
मी दाखवतो ना संबंध,
संबंध काय म्हणजे? तू काय पण
आमचे पैसे,
पैसे दाखवतो ना मी.
दाखव, काय पण दाखवणार का तू? ए, काय पण दाखवणार का तुम्ही मग पैसे पडले काय पण
पायापासून पैसे उचलले तू आमच्या.
पैसे काय पण म्हणजे ए थांब रे थांब, ए, याला ए बाजूला घे, बोलव रे पोरांना बोलव.
दाखवणार का? ए सर जाऊ दे मला. काय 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 बाजूला घे. ए बोलव तर कोणाला नाही घाबरत मी. पोरांना बोलव नाही तर बायांना बोलव, मी नाही घाबरत.
थांब रे थांब, तू तू इथं ये बरं, बस बरं इथं, इकडे इकडे बस इथं, बस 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 इथं बस, बस खाली बस, खाली बस.
काय इथं या, इथं या. काय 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 ए हात सोड. काय ए जास्त बोलू नको सरक, जाऊ
ए, काय
ऐक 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 ऐक, खाली
दे मला.
काय बोलू नको.
बस, बस खाली, खाली बस.
ए सरक जाऊ दे मला.
ऐक ना, तुला एका भाषेत सांगितलं कळतं का?
काय काय अरे तुम्ही इथं बसलेले, इथं पैसे पडलेले मी माझे घेतले, मला काय माहिती तुमचे
इथं खाली बस, खाली बस म्हणलं बस
आमच्या पायाजवळ पडलेले होते, आमचेच पैसे येते.
पडलेले.
आम्ही मोजत होतो तेव्हा पडले असणार, आमचं लक्ष नसणार.
खाली, तू खाली तर बस, बस खाली बस, खाली बस तू.
मग तेव्हाच उचलायचे ना पैसे.
काय मग आमचं लक्ष नव्हतं ना.
लक्ष नसणार ना.
हॅलो, ए चुटक्या कुठे रे तू?
लक्ष नव्हतं म्हणजे. ए लाव फोन कोणाला थोडा पिछ.
हा लवकर इथं या बरं, इथं जरा मॅटर झालंय, लवकर या बरं इथं आपल्या याच्यात थर्ड वेव पाशी ये बरं.
सरक चल, हात सोड.
अरे पोरांनी पैसे हे केले, तू इथं ये पटकन ये.
काय सरक चल.
हॅलो, अरे पैशांचा जरा मॅटर झालाय, लवकर येतो का तू इकडं? थर्ड वेवच्या समोर, मेरिडियनच्या समोर ये, पोराला थांबवलंय, पटकन येता येईन का तुला? अरे पैसे घेतले त्यांनी आपले, खाली पडले होते, तुला यायचंय का मग? पटकन सांग, पटकन बोल, मला काही माहित नाही, मला एक दोन मिनिटं तू इथं पाहिजे.
तुमचे कसे, माझं रात्रीचं काम झालं राव.
हा नाही, कुठं तू कुठं नको जाऊ, तू बस इथं.
काय काय
तुला एका भाषेत सांगतोय भाऊ, पैसे आमचे आहेत, पैसे आमचे इथं पडले होते, पैसे इथं पडले होते, संबंध काहीचा प्रश्न नाही.
काय काय संबंध संबंध काय? कसे काय पडले पडले काय संबंध काय तुमचे कसले?
तू बस ना भाऊ, खाली तर बस. हा
कसे मग आमचे मोजताना पडले पैसे.
आजकाल उठून बसतात मोजताना, मग तेव्हाच उचलायचे ना
नाही
हा तेव्हा तर
पैसे.
नाही नाही नाही,
दुकानात ना तेव्हा.
ए हात नको लावू, दोघं पण हात हात नको लावू तू.
ए हात कसं नको लावू म्हणतो तू? हात कसं लावू नको म्हणतो?
जास्त आले तुझं, हात नको लावू.
हा होऊन दे चल.
ए थांब रे, धर
काय काय ए बॉडी बिडी नको दाखवू मला.
पैसे घेऊन जातोय तर नाटक करतोय.
बॉडी इथं थांब तू,
असे लय बघितले बॉडी बिडीवाले, असे लय बघितले बॉडी बिडीवाले.
बॉडीचं नाही काही
अहो ताई हे माझे पैसे पडलेले, तुम्हाला नाही माहिती.
अ, तुम्ही तुम्ही तिकडून येत होते, तुमचे पैसे पडले कसे काय आमच्या पायाजवळ?
धर, तुला सांगितलं ना, तू बस खाली बस.
काय काय
जब पैसे हमारे पैर के यहाँ पे पड़े हैं तो आपके कैसे आ गए?
अ, तुम्ही तिकडून येताय.
अरे सुबह इधर मैं आया था, इधर मेरे गिर गए.
अरे सुबह था ना, पर अभी हमारे सामने था, आमच्या समोर पैसे पडले ना भावा.
सुबह था ना, सुबह पे तो इतने लोग उठा के ले जाते।
मैं इधर डेली बैठता है, मेरे पैसे गिरे.
नाही नाही नाही,
तुम
ए कैसे
डेली तू रोज बसत असशील तेव्हा बसत असशील.
तुम क्या आजकल के तुम तुम्हें तुम आजकल
अरे तो आपके तो सुबह गिरे ना, उसके बाद तो हम यहाँ नहीं नहीं
नाही, लॉजिक
नाही माझं
वही वही था।
नाही तुमच्या गोष्टीमध्ये, लॉजिक नाही.
काय काय
काय बोलताय तुम्ही?
लॉजिक बिजिक तुम्ही तुमच्या घरी ठेवा, इथं नका दाखवू मला.
आमचे पैसे ते
कोणते पैसे? चला जास्त आहे.
काय कुठं काय चला.
ए हात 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 नको लावू सर, हात काय हात नको लावू सर, जाऊ दे मला,
थांब तू इथं बस, तू बस खाली बस, तू खाली बस इथं, इकडे
तिथं तिथं बसा, तिथं
काय
जाऊ दे.
बसा ना.
पैसे द्यायचो कसं काय
काय काय
खाली बस.
पैसे द्यायशिवाय कसं जाऊ दे?
काय देणारच नाही,
कस काय देणार नाही
आमचे पैसे ना,
देणारच नाही, मी देणारच नाही. करा काय ते,
पाहिजे पैसे.
म्हणजे आम्ही दिल्याशिवाय जाऊन नाही देणार.
जे जे काय करायचं ते करा, मी देणार नाही.
अरे आप भडकाव फोन का नाही उचलत?
विषय संपला, विषय संपला. लाव फोन, मी नाही घाबरत
नाही नाही, तू इथंच
नाही
ए काय बस खाली.
थांब.
अय धक्का नको देऊ, आत्ताच सांगतोय तुला.
काय काय धक्का नको देऊ.
लय लय धक्के दिले तू, लय धक्के दिले.
पैसे कसे घेतले मग? तू पैसे कसे घेतले मग?
एका फायटीचं नाही सरक चल, एका फायटीचं नाही तू.
हा काय दाखव मग कशी फाईट.
अय, जास्त
तुमच्यासोबत मुली
अरे
काय
म्हणून जास्त बोलत
मादर
काय
नाही मी,
मुली म्हणून काय
नाही, काय
फोन उचल
काय
मुली म्हणून जास्त बोलत
नाही, मुली मिली नाही,
काय केलं असतं नसतं मुली
नाही मी.
करायची गरज नाही मुली.
मुलं असतं काय केलं असतं?
दाखवलं असतं मग त्यावर, दाखवलं असतं मग त्यावर.
दाखव ना मग, दाखव ना मग.
अरे तू फोन लाव, कोण नाही उचलत तुझे फोन.
भाऊ, फोन उचलायचा प्रश्न नाही, पोर ये.
भावाला नाव नाही तर गाव, भावाला नाव नाही तर गाव. मी नाही घाबरत कोणाला.
थांब भाऊ, तू इथं बसून राहा, कुठं जाऊ नको भाऊ.
सरक काय भाऊ?
भाऊ ऐक
सरक पैसे यायचे दम नाही देत. सरक.
तुम्हारे पैसे कैसे हैं बस ये बता दो.
ऐक ऐक,
ए धक्का नको देऊ, सरक.
ए धक्का नको देऊ म्हणजे काय?
ए काय काय संबंध?
बस इथं बस तू खाली. पुरी आहे तिथं. हा बस, तू बस, बसून राहा इथं खाली, खाली बसून राहा इथं.
ए सर काय काय संबंध काय
A few moments later.
बाबा
दे बाबा मला.
ए
ऐक ऐक, तुला सांगतोय मी आत्ताच, पैसे आमचे आहेत ते.
काय
शी- हे बघ, इज्जतीत सांगतो मी तुला, इज्जतीत सांगतो, पैसे आमचे आहेत, पैसे देऊन टाक म्हणलं.
नाही देणार मी. जे
तुला ऐकायचं, तुला तसं ऐकायचंय का नाही ऐकायचं
नाही.
जे कराय मी एका भाषेत एका मी तुला एका भाषेत सांगतो, नाही देणार,
मला ते सांग. मी प्रेमाच्या, मी ऐक ना, मी प्रेमाच्या भाषेत सांगतो, हातवारे माझ्या समोर करू नको.
काय नाही देणार?
प्रेमाच्या भाषेत मी तुला सांगतो, तुला पैसे द्यायचे की नाही?
डायरेक्ट म्हणतो काय देणार नाही का? तुझे थोडी पैसे आहेत ती.
नाही द्यायचे.
मग थांब जरा तू,
हे तर पैसे घेतले आणि परत देणार नाही म्हणतो.
बरं ठीक आहे, बोलव कोणाला, बोलव कोणाला, नाही घाबरत मी. तू हात सोड ना, हात
तू खाली बस, तू तू खाली बस. ए अरे ऐक ना, ऐक ना, इथं जरा मॅटर झालाय, येतोस काय?
सरक.
लगेच ये, लगेच ये. इथं आपल्या थर्ड वेवच्या इथं, थर्ड वेवच्या समोर मॅरिडियन, लगेच ये.
बोलव कोणाला, नाही घाबरत मी.
तू बस ना, तू खाली बस.
काय संबंध?
हे बघ, मी तुला अजून तुला मी अजूनही सांगतोय, जास्त मला बोलायला लावू नको, मला माझ्यात यायला नको लावू.
तू पण मला माझ्या द्यायला नको लावू. सरक.
ते दिसतंय कोण कसं आहे कोण कसं नाही मला आहे ना.
ओके
ऐक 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 ऐक, तू इथंच थांब
थांब ना, तू चालला कुठे लगेच? बस ना खाली.
बोलो,
इकडे.
कोण आहे?
अरे अबघ पैसे घेतोय आणि चाललोय बघ, पैसे आपले पडलेले,
कुठं?
काय संबंध?
पैसे पडले. हे बघ काय झालं, आम्ही बसलो होतो सगळे, सगळे बसलो होतो आणि हा आला
हा हा
काय संबंध?
तिकडून. आता आमचे पैसे होते खाली पडले, माझे का पण आहेत. हे बघ बाबा, मी पण दाखवतो.
काय?
हे बघ माझीच नोट आहेत त्या.
ऐक ना बाबा, मी काय बोलतोय, जेव्हा पडले होते ना तेव्हा उचलायचे ना.
अरे लक्ष
अरे पण लवड्या पडले असते तर
अरे लक्ष नव्हतं.
नव्हतं.
सांगायचं नाही का त्याला? अरे त्याचे पैसे पडलेत ना, पण दिसतंय ते त्याच्या हातात आहे.
काय मला काय मला काय माहित, हे इथं बसले पैसे तिथं पडले, काय संबंध?
अरे पण तो असं कसं बोलतो? तो जे सांगत असतो की बाराशे रुपये आहे त्यांनी तर शंभर हजारच असतात तर.
ऐक ना ऐक ना, हे इथं बसले आणि पैसे इथं पडले.
अरे मग काय हवा निघते
नहीं नहीं,
अरे पैसे पायापाशी
का?
अरे हमारे पैरों के बीच में थे पैसे.
पडले भावा.
ए जास्त बोलू नका तुम्ही.
तू डायरेक्ट पाया
ए
अय अय
पैरों के बीच में पड़े थे.
इकडं नाही, ऐक ना, हे बघ, तू बसून घे, तू घे बसून घे, बसून घे.
ऐक ऐक ऐक, तू बसून घे, खाली बसून घे, तू बस खाली बस, बस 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 खाली बस,
ए थांब, घे बसून घे.
सरा नाही नाही.
ए अरे घे बसून,
अय अय हात हात हात
बस खाली बस. कोण आहे?
तू बस बस, तुला सांगतोय तेवढं कर.
सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, थोडा थोडा सोड, इकडं कॅमेरा सर सर
हा चल, कोण असशील तो इकडं नाही, इकडं बस. हा उठू नको, चल. हा
मी तुला आत्ताच सांगतो, ऐक ऐक,
माझी ए डोकं फिरू नका बरं का भाई
ए
मी पण तुझं डोकं फिरवत
तुम्ही.
तुझ्या आईची, तू बस इकडं.
नाही, सांगतो तेवढे.
ए सर ए
ए ए सोड सोड,
खाली बस.
लय धक्काबुक्की केली, मागात मागात पडल, मागात पडल,
तू बस इकडं. हा चल,
धक्काबुक्कीचा प्रश्न नाही,
मागात पडल तुम्हाला, मागात पडल.
हा चल, तुझ्या मागात पडत, चल बस.
ए ए
हा चल. ए
धक्काबुक्कीचा प्रश्न आहे.
सोड तू,
सोड, काय? ए हा सोड, काय?
सरक सरक सरक. ए तू कोण कोण तू कोण तू?
ए हात हात लाव. ते इकडचं आहे, मी काय तुला काय करायचं, शांत बस, चल. ए हो साईडला.
ए धक्का बिक्कू नको. हा सांग काय
ऐक मला,
ए
काय विषय?
हे बघ, मला
ते पैसे
ए
वाढवायला लावू नको.
दे इकडं.
नाही देणार, नाही देणार.
ए काय नाही देणार.
नाही देणार.
भेंचो त्याला सांग बरं का, भेंचो माझ्या डोकं सटकायला लागलंय.
तू बस,
तुझे
नाही द्यायचे मला.
तू बस, तुला बसायला बोललो ना.
दा दादागिरी करू नका तुम्ही.
कशाची दादागिरी? बस
नाहीये.
दादागिरी करू नका तुम्ही.
तुला बस बोललो की बसायचं इकडं.
दा दादागिरी करू नको तू.
कसली दादागिरी? बस तू.
दादागिरी करू नको तू.
ऐक, पैसे आमचे आहेत, पैसे आमचे आहेत म्हणलं आम्ही आमचे पैसे
हे बघ, ए हा
काय संबंध
देणार, पैसे असे सोडू नाही शकत आम्ही.
ते इकडं पैसे दे, चल.
नाही सर. पोलीस स्टेशन बघू ना, पोलीस स्टेशन बघू.
हा ते पोलीस स्टेशन ते बघतो आम्ही, तिकडे पण जातो, चल.
बोलव चल पोलिसांना.
सर काय काय
अरे बस तू इकडं.
ए शर्ट शर्ट सोड तू.
खाली बस.
ए खाली बस.
ऐक ऐक ऐक, मी तुला काय सांगतोय, पैसे दे, तू तुझा विषय संपव, तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या.
शर्ट शर्ट सोड सर. सगळ्यांना बघतो नंतर,
हा
अरे
सगळ्यांना नंतर
सगळ्यांना बघू आम्ही, चल.
काय बघशील तू? घे नंबर माझा, चल घे नंबर.
सर.
जबरदस्त धर.
सर चल,
काय तुझा नंबर दे, चल. कुठला आहे तू?
ए
सर चल,
आधार कार्ड दे, चल. तुझं कुठला आहे मला सांग, तू कुठला आहे?
सर जाऊ दे मला.
ए, नाही तू पैसे दे पहिले, चल.
ए, लय दादागिरी केली तुम्ही.
हा चल चल, दादागिरी काय काय.
सर जाऊ दे सर मला.
ए थांब.
ए,
इथं बस,
इकडं बस.
नाही देणार मी, नाही देणार मी, नाही देणार.
इथं बस, बस खाली बस. ए याच्या हात पकड रे मागून,
ए हात पकड, काय हात पकड.
ए
हात पकड काय. हा
तो क्या नाचू मैं?
मला आहे ना चिडायला लावू नको.
सोड बरं का भाई, सोड. डोक्याच्या आता
ए
सोड सोड नाही, मी मला मारायला लावू नको, मला मारायला लावू नको,
डोक्याच्या आता घालू नको. डोक्याचे घा- जा- जास्त आलंय तुमचं, जास्त आलंय, जास्त आलंय.
काय जास्त झालंय इकडे?
इथं लोक बघतात ते,
नाही काय.
मला माराय ना, मारा मारा मला मारायला लावू
लोक बघतात ते,
हा ते आम्हाला पण कळतंय, लोक
नको, माझ्या डोक्यात जायची कामं करू. पैसे दे,
लोक बघतात ते.
बघतात ते.
पैसे दे आणि तू तुझ्या रस्त्याला जा, माझ्या रस्त्याला लावू नको, मी तुझे घोडे लावीन, मी आत्ता सांगतोय तुला, कळलं ना?
हा
घोडे लावा नाही तर सर.
आणि कोण तू? ए ए कोण तू?
हा
कोण तू इकडचा?
डोकं हलवायला लावू नको मला, कळलं?
ए सर, हे सोड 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 सर. ए सर, ए मार मारलं का तू?
ऐक, मी तुला ऐक मी तुला सांगतोय, शेवटचं सांगतोय मी तुला, शेवटचं.
मारलं का तू? मार मा
तू इकडं.
मारलं का म्हणजे?
मारलं का तू? मार मारलं का तू?
मारलं मारलं का म्हणजे?
मारलं का तू?
थांब
मारलं का तू?
ये छोट्याशा गोष्टीवरून कडे हे करतो,
थांब, चल बस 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 बस, चल बस बस बस, चल घे.
मारलं का तू? मारलं का तू? ए बाबा ऐक ना, बाबा ऐक ना,
छोट्याशा
हा घे घे
बाबा ऐक
गोष्टीवरून काय हे करतोय
चल चल चल.
ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
थांब तू इकडे.
अरे बाबा, प्रँक प्रँक शूट करतोय लगेच नाही.
छोट्याशा छोट्याशा छोट्याशा
प्रँक शूट करतोय बाबा. सॉरी, कॅमेरा लावलाय तिथे बघ, कॅमेरा आहे. प्रँक शूट करतोय, आमच्या युट्यूबला चॅनल आहे.
प्रँक नाही नाही प्रँक शूट करतो मी.
ते इकडचे प्रँक काय पैसे बिसे बघतात की?
काय का तुला चुत्या दिसलो का इथं?
अरे नाही, हा कंटेंट आहे, प्रँक आहे बघ, तिथे कॅमेरा लावलेला आहे, कंटेंट
प्रँक आहे जाऊ दे, प्रँक आहे ते बघा कॅमेरा
अबा मी आता इथून सांगतोय.
आहे. अरे नाही ना, कंटेंट तुझं कॅमेरा लगे देखो.
ए घे रे कॅमेरा जप्त कर त्याचा.
अरे नाही बाबा, सॉरी
प्रँक आहे, प्रतीक प्रतीक प्रँक आहे, प्रतीक
तसं नसतंय, हसू नको.
सॉरी बाबा, सॉरी सॉरी बाबा, सॉरी बाबा. ए बाबा, अरे प्रँक व्हिडिओ, प्रँक व्हिडिओ बनवते बाबा.
कॅमेरा दे. अरे कसला प्रँक?
ए कोण आहे?
अरे आमच्या युट्यूबला चॅनल आहे, युट्यूबला प्रँक व्हिडिओ बन.
थांब थांब, युट्यूबच्या चॅनल तिकडे. कॅमेरा घे इकडे.
पागल और होता है.